अं, डाळिंबात महत्वाचं म्हणजे निमेटोड.
निमेटोड.
हा, निमॅटोड आणि कुजवा.
Very good. कुजवा.
हा, ह्या ह्याच्या दोनवर आहे.
उपाय पाहिजे मला.
हा, उपाय.
हा.
ಕ್ಲೈಮೇಟ್ದಿಂದ ಫ್ಲವರಿಂಗ್ ಡ್ರಾಪ್ ಆಗೋದು ಪ್ಲಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ಮತ್ತು ನಿಮಾಟೆಡ್ ಕ್ರಾಪ್. ಆಮೇಲೆ ಸರಿಯಾಗಿ ಕಾಯಿ ಸೈಜಿಂಗ್ ಬರಲಾಗೈತಿ.
सगळ्यात पहिला मुद्दा शेतकऱ्यांचा असा आहे की तेलकट.
तेलकट.
हा, दोन नंबरला आहे निमॅटोड.
व्हेरी गुड, तेलकट. हा. दोन नंबरला आहे निमेटोड.
हा, पाकळी करपा, पाकळी कूच, अ, माल डॅमेज होणे.
तीन नंबरला पाकळी करपा, पाकळी कूज, माल डॅमेज होणे.
माझी चार हजार दोनशे सत्तर झाडं होती. मी एक चार पाच महिन्याच्या पूर्वी तेल्या आणि मर कंट्रोल न झाल्यामुळे मी सर झाडं काढून टाकलेले.
त्याला रासायनिक जर बंद केलं तर शेती पिकू शकते का?
ये धाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू उडवून खुरदारे. मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी.
अं, डाळिंबात महत्वाचं म्हणजे निमेटोड.
निमेटोड.
हा, निमॅटोड आणि कुजवा.
Very good. कुजवा.
हा, ह्या ह्याच्या दोनवर आहे.
उपाय पाहिजे मला.
हा, उपाय.
हा.
ಕ್ಲೈಮೇಟ್ದಿಂದ ಫ್ಲವರಿಂಗ್ ಡ್ರಾಪ್ ಆಗೋದು ಪ್ಲಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ಮತ್ತು ನಿಮಾಟೆಡ್ ಕ್ರಾಪ್. ಆಮೇಲೆ ಸರಿಯಾಗಿ ಕಾಯಿ ಸೈಜಿಂಗ್ ಬರಲಾಗೈತಿ.
सगळ्यात पहिला मुद्दा शेतकऱ्यांचा असा आहे की तेलकट.
तेलकट.
हा, दोन नंबरला आहे निमॅटोड.
व्हेरी गुड, तेलकट. हा. दोन नंबरला आहे निमेटोड.
हा, पाकळी करपा, पाकळी कूच, अ, माल डॅमेज होणे.
तीन नंबरला पाकळी करपा, पाकळी कूज, माल डॅमेज होणे.
अ, परत ना डांबऱ्या येणे, कुजवा येणे, गळ होणे, साईज न घेणे, मालावरती ते लालशेड येते म्हणतो बा, लालशेड येणे आणि पाणी मॅनेज पाणी मॅनेजमेंट कसं करावं आणि बाग सेटिंग होत करा कोणते आपण खत वापरलं पाहिजे आणि काय आपण शेड्यूल ठरवलं पाहिजे, हे आपण शेतकऱ्यांना.
डांबरे येणे, कुजवा येणे, ओके ओके, हा लालशेड, हा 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 हा, ओके, व्हेरी गुड. हा, हे असं पाहिजे.
माझी चार हजार दोनशे सत्तर झाडं होती. मी एक चार पाच महिन्याच्या पूर्वी तेल्या आणि मर कंट्रोल न झाल्यामुळे मी सर झाडं काढून टाकलेले.
येस,
आणि तुमच्या सांगण्याच्या आणि तुम्ही लोकांना देणाऱ्या प्रोत्साहनामुळे मला पुन्हा बाग लावावी अशी इच्छा होते. मला एवढं विचारायचं आहे, रोपं लावल्यानंतर ते आठ दहा महिन्यापर्यंत जे आपण फळा फळधारणीच्या म्हणजे झाड फळाच्या वयामध्ये येऊस तर मर जास्त होते. दुसरा विषय असा आहे की झाड लागल्यानंतर त्याच्या फांदीतून तेल्या हा निर्माण होतो, त्या फांदीला पूर्ण भिनतो. आणि दुसरा विषय असा आहे की फुल सेटिंग झाल्यानंतर शंभर ग्रामचा झाल्यानंतर एकदा तेल्या होतो, त्यानंतर मार्केटला फळ आल्यानंतर एकदा त्याला तेल्या मारतो. मग त्या आपण शंभर दोनशे ग्रामचं झाल्यावर एकदा तेल्या मारतो, त्यावेळेस आम्ही म्हणजे साध्या भावनेवर जातो की आपली बाग करेक्ट आहे, आपल्याला तेल्या नाही आहे. मग शंभर दीडशे ग्रामचा आल्यावर त्याला तेल्या मारतो, त्यावेळेस कळायचं बंद होतो शेतकऱ्याला. मग असं तसं कंट्रोल केलं की जरा सांगणाऱ्या मिस्त्रीच्या मार्ग मार्गदर्शनाखाली जरा फळ जरा लेवलमध्ये येतात. पुन्हा फळ वयात आल्यानंतर द्यायच्या म्हणजे लाल रंग फुटत असताना, कलर फिरत असताना त्यावेळेला त्या तेल्या जर एकदा आला की तो तेल्या शेतकऱ्याला कंट्रोल होत नाही, त्यामुळं पूर्ण बाग फेल जाते आणि बाग लोक काढून टाकतात. अशी समस्या माझ्यासोबत घडलेली आहे.
पहिली गोष्ट, हा माझा पहिला मुद्दा, जिथून तुम्ही रोप आणता त्या रोपाचा मदर प्लांट, त्या रोपाची जाऊन स्वतः नर्सरी, ती रोप कशावर बांधले, कुठं गुटी बांधली आहे, कुठल्या डाळिंबाच्या म्हणजे झाडाला बांधली आहे, पाच वर्षाचा बांधली, तीन वर्षाचा बांधली, नऊ वर्षाचा बांधली का दहा वर्षाचा का बारा वर्षाचा, हे तुम्ही बघितलंय का? एक पहिला नियम सांगतो, कधीही रोप घेताना हे तीन वर्षाच्या आतलं जर झाड असेल, लागण केल्यापासून तीन वर्षाचं किंवा फार फार तर चार वर्षाचं जर झाड असेल, त्याच्यावर जर गुटी बांधली असेल तरच त्याचं जर झाड जर तुम्ही म्हणजे रोप घेतलं तरच ते सक्सेस होते. ते झाड जर सात आठ नऊ दहा वर्षाचं जुनं झालं आणि त्याच्यावर जर गुट्टी बांधली आणि त्याचं रोप तयार केलं तर एक समजून घ्या, ज्यावेळेस माणूस वय होतं, वय वय झाल्याच्या नंतर आजार वाढतात का कमी होतात? वाढतात. मग याचा अर्थ त्या झाडाचं जर पाच सहा सात आठ वर्ष जर वय झालं तर त्यातले जे अवगुण आहेत, अवगुण म्हणजे चुकीचे गुण कशात आले त्या रोपामध्ये, आणि ते रोप लावलं की हाय असं वाढलं. तर पहिली काळजी तुम्हाला घ्यायची रोपामध्ये, तर काय घ्यायची या, आपण फेसबुकला बघतो, युट्यूबला बघतो, इंस्टाग्राम बघतो, ह्याचं रोप लय चांगलं आहे, त्याचं रोप लय चांगलं आहे, तसं नाही का बघायचं. जोपर्यंत तुम्ही त्या बागेत जात नाही, स्वतः शहानिशा करत नाही की रोप कुठल्या बागेला बांधले, कुठल्या झाडाला बांधले, तोपर्यंत रोप खरेदी करायचं नाही. म्हणजे लागणीतलं अंतर काय करावं लागेल, व्यवस्थित ठेवावं लागेल. मी तर म्हणतो तुम्ही बाराच्या आत दोन लाईन मधलं अंतर बारा आणि रोपामधलं अंतर कमीत कमी सात, कमीत कमी सात, कमीत कमी सहा.
सात आठ.
काय म्हणजे ह्याच्या काय आत येऊ नका. तर याच्या आत आलं, जास्त गर्दी झाली की रोगराई काय होणार आहे? वाढ. जर लागण केल्यापासून हार बाग धरायची किती दिवसात, म्हणजे लागण केली बाबा समजा आता डिसेंबर महिन्यामध्ये, तर बाग किती महिने धरायची? मी म्हणतो कमीत कमी बारा महिने तर तिला वाढण्यासाठी काय द्या, संधी द्या. किती महिने? बारा महिने. नियमाने चौदा ते सोळा महिने, पण किती महिने? बारा महिने. मग त्या बारा महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं या? त्याला खूप चांगल्या प्रकारचं खत द्यायचंय. कुठलं खत द्यायचंय? रासायनिक सोडून कुठलं बी द्या. मग रासायनिक सोडून कुठलं खत आलं? गाव खत आलं, लेंडी खत आलं, शेण खत आलं, कोंबड खत आलं, सेंद्रिय खत आलं, कारखान्याची मळी आली. ही काय द्यायचंय ती द्या. काय सोडून? रासायनिक. जेवढी रासायनिक खतं वापरणार ड्रीपद्वारे, दाणेदारद्वारे, तेवढा तेला येणार, कुजवा येणार, डांबऱ्या येणार, मग रोग वाढणार. याचा अर्थ पहिला मुद्दा आपल्याला काय कमी करावं लागेल? रासायनिक. मग आता तुमच्या डोक्यात काय कल्पना चालली असणार, याला रासायनिक जर बंद केलं तर शेती पिकू शकते का? ही तुम्ही जे बघितलं ना youtuber वरती व्हिडिओ कंपनीचे, ज्यांनी ज्यांनी आपलं प्रोडक्ट वापरले त्यांनी कुठलंही दाणेदार, कुठलंही रासायनिक खत, कुठलंही वॉटर सोल्युबल खत सोडलेलं नाही, वापरलेलं नाही. फक्त ह्या औषधांच्या जीवावरतीच बाग सक्सेस झालेली आहे. आणि त्या बागेत, शेजारच्या बागेत जर शंभर टक्के तेल असेल तर ह्या बाग जिथं आपलं प्रोडक्ट वापरलंय तिथं फक्त दहा टक्के काय आलाय? तेल आलेला आहे. आता का आला? तर शेजारच्यांनी जर नाही औषध मारलं तर कुठे येणार आहे? पण किती टक्के आलाय? दहा टक्के. अजून सुद्धा जतमध्ये, जत तालुक्यामध्ये असे काय बाग आहेत की ज्याला शिडी लावावी लागते का ना लागते? अजून सुद्धा तुमच्या जत तालुक्यात बाग आहे, नावं सांगू का शेतकऱ्यांची? शिडी लावावी लागते. त्याला विचारते काय करते, रासायनिक कमी वापरतं आणि सेंद्रिय जास्त वापरतं, फवारण्या कंट्रोलमध्ये ठेवल्या जातात. म्हणजे आपली सगळी उत्पादन आहेत, लागण केल्यापासून ते हार्वेस्टिंग पर्यंत आपल्याकडे शेड्यूल आहे. कसं आहे? शेड्यूल आहे. कुठल्या दिवशी कसं वापरायचं, कशा पद्धतीने त्याचा रिझल्ट येणार, सगळं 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 आहे. फक्त टप्प्याटप्प्याने तुम्हाला वापरावं लागणार आहे. बाग धरेपर्यंत सात दिवसाला, दहा दिवसाला, पंधरा दिवसाला, रानाच्या प्रतवारीनुसार. रान जर खडकाचा असेल तर सात दिवसाला, दहा दिवसाला. रान जर काळा असेल तर पंधरा वीस दिवस दिलं तरी चालतं. आता पाणी देताना मला एक तुम्हाला विनंती करायची आहे की आपला ड्रिपर असतो चौदा लिटरचा, काहीचा जास्त बी असतो. जेवढा तुम्ही डाळिंबाला ड्रिपर कमी बसवाल, चार लिटरवाला, सहा लिटरवाला, जेवढा कमी तेवढं डाळिंबाचा रोग काय होणार आहे? कमी होणार आहे. डाळिंब हे काटेरी वनस्पती आहे. कसली वनस्पती? काटेरी, ज्याला आपण रानटी म्हणतो. त्याला लय पाणी लागत नाही. पण आपण बागायतदार आहे. आपण कोण आहे? बागायतदार आहे. आपण त्या डाळिंबाचे एवढे लाड केलेत की त्याला एवढं पाणी देतोय की ती पाणी देऊन आपल्या रुसलंय, म्हणून मग रोग चालू झालेला आहे. माझं स्पष्ट मत आहे, तुम्हाला रानात पाणी देताना जोपर्यंत तुम्ही त्या मातीला हात लावत नाही तोपर्यंत पाणी द्यायचं नाही. मग किती वेळा हात लावायची मातीला? आठवड्यातनं एकदा, पंधरा दिवसातनं एकदा, बाग धरले असेल तर तीन दिवसाला एकदा. कशाला हात लावायचा तुम्हाला? मा तरच पाणी द्या. तुमची मुळी सांगते, मुळी जर पांढरी असेल, प्युअर पांढरी असेल तर मुळीला काही झालेलं, पण मुळीचा कलर जर चेंज झाला, तांबडा पांढरा लाल, तर म्हणायचं हिला काहीतरी जास्त झालंय किंवा काहीतरी कमी पडलेलं आहे. आपला सात महिन्याचा भार असतो. किती महिन्याचा भार असतो? सात महिन्यात किती वेळा उकरून मुळी बघितली त्यांनी हातवरती करा. ना, एक, दोन आणि तीन. किती शेतकरी? किती शेतकरी? तीन शेतकरी काय बघतात? बरं, किती दिवसाला बघता सर तुम्ही मुळी बघू चेक करता?
पंधराशे नाही.
पंधरा दिवसाला सर तुम्ही, पंधरा दिवसाला सर तुम्ही,
आठ दिवस रापलांना राहुल भानुसे सर आहेत ना, त्यांचं प्रोडक्ट वापरतो मी दोन, त्यांनी सांगतात सर.
हा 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 त्यांनी सांगतात, पण किती दिवसाला मुळी चेक करता?
मी चार एक पाणी सोडलं का नाही, तीन दिवसांनी चेक करतो.
हा हा लक्षात आलं का?
सांगेल की पाण्याची गरज बघायचं झाली तर हे करायला लागतं, उकरून बघायचं.
हा
असं लाडू झालं की सोडायचं नाही, माती सुट्टी सुट्टी झाली की पाणी सोडायचं.
हा पाणी सोडायचं. ओके, कुणी सांगितलंय?
राहुल भानुसे सर प्रतिनिधी आहे.
रामाडे कंपनीचे कोण आहेत ते? हा, त्यांनी काय सांगितलं माहितीये का की रामायगड कंपनीच्या प्रतिनिधी काय सांगितलंय? बेड उकरायचा आणि मुळी काय करायची या. आजपर्यंत कुणी तुम्हाला सांगितलं का? एकच सांगतो, त्यांनी काय सांगितलं, माझे मध्यम येतो, मुळी चेक केल्याशिवाय, माती चेक केल्याशिवाय पाणी द्यायचंच नाही डाळिंबाला. चालेल का? चालेल का? जर तसं जर केलं तर मी तुम्हाला स्टॅम्प लिहून द्यायला तयार आहे, मर रोग येणारच नाही, येणारच नाही. मर रोग कशामुळे आला माहिती का? अतिरिक्त पाणी आणि अतिरिक्त रासायनिक खत, ह्या दोन गोष्टीमुळे काय वाढलाय? मर रोग वाढलेला आहे. तर हे काम करतं स्पेशली निमेटोडवरती. कसं काम करतं? निमेटोडवरती खूप चांगल्या प्रकारे काम करतं. कशावरती? निमेटोडवरती. फक्त सोडताना चारशे झाडांना एक लिटर सोडायचं. किती सोडायचं? चारशे झाडांना एक लिटर. आणि त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर घ्यायचा अडीचशे ग्राम. किती ग्राम घ्यायचा? अडीचशे. दोनशे लिटर पाण्याला शंभर एक लिटर nim_karanj आणि अडीचशे ग्राम भीमसेनी कापूर गरम करायचं आणि कुठनं सोडायचं? ड्रीपद्वारे. हे जर केलं तर तुमचा निमेटोड पूर्णपणे कंट्रोलमध्ये राहतो. म्हणजे हे औषध जगातलं पहिलं औषध आहे. हे थ्रिप्सवर चालतं, माव्यावर चालतं, तुडतुडं चालतं, तेल्यावर चालतं, डांबऱ्यावर चालतं, कुजव्यावर चालतं, पाकळीवर चालतं, मुळकूळ चालतं, फळकुजवर चालतं, निमेटोडवर चालतं.
पाकळी कूस आणि वर काळी डाग येतात ना, हिच्यासाठी मी मारत होतो, पण हिच्यामुळे चमक पण वाढते.
हा हा हा
भीमसेन कापूर आणि एक शंभर ग्राम ही दोनशे मिली घेत होतो, थोडं होतं ना, आणि ती कोंबड जरा उकळायचं, म्हणजे उकळून पडून नाही टाकून ही विरघळून मारायचं.
हा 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 ओके. मग ह्या ह्या nim_karanjचा तुम्हाला कुठल्या कुठल्या रोगावरती रिझल्ट आला?
तर बऱ्यापैकी सगळं चाललंय. दहा दिवसाला एक मी कंपल्सरी घेतलंय, आता दोन वर्ष झाली कंप्लीट घेतले, दोन वर्ष तीनशे झाड आहेत सर.
हा हा किती वर्षापासून वापरताय? तुमच्याकडे बाग किती आहे? तीनशे झाड आहेत.
हा
दोन वर्षापासून तुम्ही रेग्युलर वापरता. काय रिझल्ट आहे मला सांगा तुमच्या डाळिंबाच्या बागाला आपण कुठल्या कुठल्या औषधांचा?
तर फक्त आता त्यात साडेतीनशे झाडामध्ये एक झाड तिथं दिसत नाही, पण बाकी सगळी झाडं ती एकच झाड आपलं ट्रॅक्टरनं मोडलेलं आहे, मरबीर काही नाही आणि तेल्याचं काही नाही.
हा हा हा
हे सर निमॅटोड आणि तेल्या रिक्षा थोडं थोडं ह्याच्यासाठी एक नंबर.
हा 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 nim_karanj किती एम एल वापरले तुम्ही?
अं, ते सर एक नाही सांगितलं,
एक ने सांगितलं होतं. कापूर
कापूर ते अर्ध्याने सांगितलं.
अर्ध्याने सांगितलं. मग रिझल्ट टॉप आहे का?
एक नंबर
हे आलेले जे शेतकरी बांधव आहेत ह्यांनी nim_karanj वापरावं का न वापरावं?
वापरावं सर.
पण बायोसृष्टीचा काय रिझल्ट आहे?
त्याचा टॉप टॉप रिझल्ट आहे सर साईजसाठी.
कशासाठी पण? साईजसाठी.
साईजसाठी ह्या वेळेला बघा सर, पाचशे ते सातशे ग्रामपर्यंत गेले.
किती ग्रॅमपर्यंत तुमची साईज गेली आहे? गेली होती.
हा, गेले होते.
बरं, बायोसृष्टी सोडून दुसरं साईजसाठी काय वापरलं का औषध?
दु- दुसरं कुठलं पण वापरलं नाही सर, काहीच नाही सर.
झिरो झिरो पन्नास, पोटॅशियम सोनाईट.
पेपर सुद्धा मारलो नव्हतो या वेळेला मी, तरी nim_karanjनं काम चांगलं केलं सर.
बर, चांगलं केलं. बर, तेलावर टॉप रिझल्ट आहे ना?
तेल्यावर टॉप रिझल्ट आहे त्याचा. तेल्यावर, डांबरे आणि तेल्यावर तेल्यावर.
डांबरे आणि
मी प्रफुल्ल ननवरे, Rama Agrotech जत तालुका प्रतिनिधी. जत तालुक्यामध्ये म्हणजे आता हे सगळं आसंगी तुर्क म्हणजे जत तालुक्यामध्ये कुठलंही गाव घ्या, कुठल्याही खेड्यापाड्यातला कुठलाही अडचणीचा रस्ता असू द्या, तिथपर्यंत आपण पोहोचणार याची गॅरंटी आपण तुम्हाला.
रिझल्ट काढून देणार का?
रिझल्ट तर शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का तुम्हाला चांगल्या उच्च प्रतीचं तुमचा माल क्वालिटी दर्जाचं काढून.
आणि साईजसाठी आपल्याला एकदम खत्री प्रोडक्ट आहे. कशासाठी? साईज. साईज जी औषध गांडूळ मारतं ती शेतीचं कल्याण करेल का? जी औषध गांडूळ मारतं ती शेतकऱ्याचं कल्याण करेल का? खरं सांग, खरं का? ही माहिती पण शेतकऱ्याला पर्याय नाही, पण रामायण कंपनीने शेतकरी मित्रांनो तुम्हाला असा पर्याय आणलाय, कशा बी काय बी करा, गांडूळ मारणार नाही, जीवाणू वाढणार आणि रिझल्ट येणार म्हणजे येणार. फक्त
आत्ता वापरले, आत्ता आत्ता सोडले.
द्राक्ष. हा, किती दिवसापूर्वी सोडले?
आत्ता सोडून एक महिना झाला.
एक महिना झालं. एक महिन्यात काय रिझल्ट आला?
हां, आता एक महिन्यात काळोखी आलं आहे, जरा पानं जरा जाड आलं आहे, व्यवस्थित आहे झाड नक्की.
हा हा नक्की. मग रासायनिक पेक्षा रिझल्ट चांगला आहे का?
रासायनिक एक नंबर आहे.
डाळिंबाला आपलं औषध वापरले रामाडे कंपनीचं, काय काय वापरले?
कंपल्सरी.
ते सगळे आहे ते वापरले.
इथे सगळं सगळं वापरलं, म्हणजे बायोसमृद्धी, बायोसृष्टी, रूट मॅजिक, nim_karanj. मग ह्याचा तुमच्या बागेला काय फरक पडला?
एक नंबर रिझल्ट आले.
एक नंबर म्हणजे काय, जरा असा
साईज वाढले, वजन वाढले, तेल्या आलता भरपूर कंट्रोल झालं,
साईज वाढली, वजन वाढलं, कंट्रोल झाला, तेरा किट्टा कंट्रोल झाला नक्की
पूर्ण झालं. हां.
मग मी YouTubeवरती आपल्या रामाचं बघत होतो सारखं कंटिन्यू.
बघितलं. हा हा हा
मग त्याच्यावरती मी ऑनलाईन डायरेक्ट आपल्या ब्रांचला बारामतीला फोन लावला, हेड हेड ऑफिसला.
हेड ऑफिसला फोन लावला. ओके. हा
तिथून मी nim_karanj बाटली मागवली.
मागवलं.
हां, त्याच्यामध्ये एका स्प्रेमध्येच माझं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पूर्ण डाळिंब जळून म्हणजे इथं हां पूर्ण जळले, थांबले.
हा हा डा तेलाचे डाग जळले, थांबले. हा हा
त्याच्यानंतर मी कंपल्सरी ते nim_karanj चार महिने कंटिन्यू तेच वापरलं तेच वापरलं माझं परत तेला तेलाचा ह्याच्यामध्ये हेच नाही, हां
तेच वापरलं. तेलाचा प्रादुर्भाव झालेला. जर तुम्ही nim_karanj जर वापरलं नसतं तर बाग चांगली आली असती का?
नाही आलं.
बागेचं नुकसान झालं असतं.
हो झालं असतं. केमिकल जे मी एका एका टायमाला चार हजारचं औषध जात होतं माझं तेलासाठी, खरं पण हे माझं एका फवारणीला माझा साडेतेराशे रुपये खर्च होत होता, साडेतेराशे रुपये केमिकलला चार हजार रुपये एका ह्याला एका फवारणीचं होतं.
हा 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 एका फवारणीला आणि केमिकलला किती होता? चार हजार. म्हणजे nim_karanj भारी आहे.
nim_karanj भारी.
औषध दम आहे म्हणून तेच बोलतोय नाही काय?
आहा नक्की.
हं? नक्की म्हणजे काय नक्की?
म्हणजे लोक आम्हाला नावं ठेवतात.
म्हणजे माझ्या बागेत गेल्या वर्षी बी दोन महिन्यानंतर तेलकट आला होता.
हा हा
आणि हे मी काय सांगितलं, ते दोघांनी सेमच वापरले,
मी मला फरक पडलेला
हा हा
वेगळं काही नाही.
तर मी याला सांगितलं.
हा
ह्यो जो वापरतोय तोच मी मला, मी काय वापरतोय होच वापरतो.
रिझल्ट खुश.
रिझल्ट एकच. खुश.
मी मिरची आणि अ, कलिंगड आणि अ, वांग्याला वापरलेलं.
हा
बायोसृष्टी आणि रूट मॅजिक हे सगळं वापरलं.
रूट मॅजिक. काय जादू काय झाली तुमच्या वांग्यात, मिरचीत?
जादू म्हणजे जादू म्हणजे गांडूळ भरपूर संख्या काहीच नव्हती, ते आता भरपूर वाढलेलं आहे.
काहीच नव्हते. हा हा
आता प्रत्यक्षात गेला तर बी तुम्हाला भरपूर गांडूळ बघायला मिळणार, भरपूर बघायला मिळणार.
गांडूळ. बरं, आता ही जर खतं वापरली असते रामायण कंपनीचं, गांडूळ वाढलं असतं का?
नाही मेला मेला असते.
आणि दुसरं असतं तर मेलं असतं.
आता लढायचं, आता भिडायचं, आता लढायचं भिडायचं, मागे नाही फिरायचं, सोडायची नाही गाड्या संधी, मार मुसंडी. ए आव्हान असू दे लय भारी, पकडीत दिसू दे तयारी. आव्हान असू दे लय भारी, पकडीत दिसू दे तयारी. धुळे चारीत जातू.